मला खूप छान वाटतंय, कारण सकारात्मक भूमिकेला तर प्रेम मिळतंच, कारण ती सकारात्मक भूमिका असते. पण एक नकारात्मक पात्र असूनही, एवढं साधं सिम्पल असूनही त्याला एवढं अटेन्शन मिळतं. I am very very happy. मला खूप खूप छान वाटतंय, कारण फक्त मालिकेला रिस्पॉन्स मिळणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि त्या पात्रांना रिस्पॉन्स मिळणं ही एक वेगळी गोष्ट आहे. मला असं वाटतं पात्रांची दखल घेतली जाते, फक्त as a group, as a package म्हणून नाही, तर विविध कलाकारांची कला ह्याची नोंद घेतली जाते. सो मला असं वाटतं I am very very lucky की एकतर हे पात्र माझ्याकडे आलं, कारण हे फार नॉन ग्लॅमरस आणि अभिज्ञा किंवा मी आधी केलेल्या पात्रांपेक्षा फारच वेगळं आहे. खूप आव्हानात्मक होतं माझ्यासाठी, कारण अख्खं म्हणजे पूर्ण marathi बोलण्यापासून it was, जसं आता बघा मी इंग्लिश बोलते, सो माझ्यासाठी हे खूप आव्हानात्मक होतं. पण त्याचबरोबरीने मला असं वाटतं कुठेतरी मला एक कम्फर्ट झोनमधनं बाहेर निघायची अत्यंत गरज होती and this is like the best opportunity that I could ever. मला असं वाटतं दोघंही सिम्पल आहेत दिसण्याच्या बाबतीत, पण अभिज्ञा एक पर्सन म्हणून फार सिम्पल आहे. आणि मला असं वाटतं एकच कॉमन गोष्ट आहे की काहीच नाही common. मी आत्ता विचार केला, काहीच नाही, कारण जेवढं पुष्पवल्ली बोलते ना त्याचं मला असं वाटतं 10% सुद्धा अभिज्ञा खऱ्या आयुष्यात बोलत नाही. म्हणजे मी सीन्स करून जाते तेव्हा मला असं होतं की प्लीज माझ्याशी कोणी बोलू नका, मी खूप बोलून आली असं. So there is, I don't think there is anything common. फक्त ते दोघेही खूप गोड आहेत.
Thank you so much आणि ऑल the best.